मस्त असं खुसखुश घ्यायचे आहे तोपर्यंत गूळ घ्यायची आहे. संपण्यापेक्षा पाक झाला की त्यामुळं थोडासा कमी पडला. तीळ आणि शेंगदाणे जे आहेत आजच्या तिळाच्या वडीसाठी हे दोन मुख्य पदार्थ जे आहेत ते लागतात. तर बघा, नमस्कार मित्रांनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे मी स्वागत करते. तर हिवाळ्याचा जो ऋतू आहे तो चालू आहे, त्यामुळे बघा मुलांसाठी पौष्टिक असे तीळ असतात, त्याच्यामध्ये गूळ जे आहे ते वापरलेलं असतं. गुळामुळे बघा आपलं जे रक्त आहे ते वाढतं आणि मुलं बघा तीळ गुळाची वडी जी आहे ते अगदी आवडीने खातात. त्यांचा स्नॅक्स जो असतो स्कूलमध्ये दुपारच्या वेळेला त्यांना द्यावं लागतं, तर ही वडी वगैरे दिली ना तर ते मस्त खातात. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा ज्यावेळेस आपण हाताने घरी बनवतो त्यावेळेस मुलं अगदी आवडीने खातात. या वड्या करण्यासाठी बघा तीळ, गूळ, शेंगदाणे, तूप आणि विलायची पावडर एवढंच लागतं. तीळ जे आहेत ते निवडून घ्यायचे आहेत स्वच्छ. मित्रांनो, जानेवारी महिन्यामध्ये पहिला येणारा सण जो आहे तो संक्रांत आहे आणि संक्रांत म्हटल्यानंतर तिळगुळाच्या वड्या ज्या आहेत त्या या महिन्यामध्ये केल्या जातात. अंदाजे हे दोन वाटी तीळ आहेत. वड्या करायला दोन वाटी तीळ जे आहेत ते घेतलेले आहेत आणि जे उरलेले तीळ आहेत ते मी उन्हामध्ये वाळू घालणार आहे आणि त्यानंतर डब्यात भरून ठेवणार आहे, कारण तीळ बघा आपल्याला खाण्यामध्ये लागतात, त्यामुळे या ठिकाणी तीळ जे आहेत ते घरामध्ये थोडे तरी असले पाहिजेत. याच्यात कचरा वगैरे काय असेल ना ते काढून टाकायचं आहे. स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. याच्यामध्ये काही खडे वगैरे असतील ना ते पण दिसतात आपल्याला, बघा छान असे काढून घ्या आणि त्यानंतर मग ह्याला असं भाजून घ्या. काही नाही बघा, स्वच्छ आहे. आता हे भाजून घ्यायचे आहे. नवीन वर्षातील येणारा पहिला सण जो आहे तो संक्रांत आहे आणि बघा संक्रांत म्हटलं की संक्रांतीमध्ये येतात तीळ, गूळ, तिळाच्या वड्या. तर हे सर्व पदार्थ जे आहेत ना ते आपण संक्रांतीच्या महिन्यामध्ये खात असतो आणि थंडीच्या दिवसात हे जे पदार्थ आहेत ते अगदी आपल्या आरोग्यासाठी छान असतात. एवढे उरलेले आहेत, याला एक वेळेस उन्हामध्ये वाळू घालणार आहे आणि त्यानंतर मग डब्यात भरून ठेवणार आहे. तोपर्यंत साईडला ठेवून घेते. याच्यामध्ये ठेवलेला आहे गूळ. बघा हा जो गूळ आहे तो देखील किसून घ्यायचा आहे. याच्यामध्ये घेणार आहे गूळ.
तीळ चांगले असे ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तोपर्यंत गूळ जो आहे ना तो मी किसून घेते, आहे ना तो किसून घेणार आहे. तर या ठिकाणी हा जो गूळ आहे तो छान असा किसून घ्यायचा आहे. साधारण एक ते दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे. चांगले असं ब्राऊन कलर येऊ द्यायचा आहे बघा. त्यानंतर गॅस जो आहे ना तो बंद करायचा आहे. थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत. आता याच्यामध्ये टाकून घेणार आहे शेंगदाणे. तर फक्त तिळाची वडी मुलांना जास्त आवडत नाही, शेंगदाणे वगैरे टाकले ना तर मुलं अगदी आवडीने खातात, त्यामुळे थोडेसे याच्यामध्ये शेंगदाणे जे आहेत ते टाकणार आहे. तर शेंगदाण्याची जी शेंगदाणे घातल्यानंतर वडी बघा छान लागते चवीला देखील. मुलं कुठं सहलीला जात असतील किंवा आपण ज्यावेळेस बाहेर जातो बघा कुठं फिरायला वगैरे, तर अशी वडी आपण डब्यामध्ये घेऊन जाऊ शकतो आणि मुलांना देऊ शकतो. आणि या ठिकाणी बघा वेलची पूड जी आहे ती देखील त्याच्यात टाकायची आहे. तर या ठिकाणी ही वेलची आहे, पावडर नाही माझ्याकडे, तर बघू याच्यात किती बारीक होतं ते. शेंगदाणे पण असेच भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे चांगले भाजेपर्यंत या ठिकाणी विलायचीची पावडर करणार आहे. एक दोन विलायच्या ज्या आहेत ना ते घ्यायच्या आहेत. तिळगुळाची वडी बनवण्यासाठी आपल्याला लागतं ते म्हणजे मिक्सर. तर या ठिकाणी मिक्सर घेत आहे, कारण बघा शेंगदाणे आणि जे तीळ आपण भाजलेले आहेत ते देखील आपल्याला बारीक करावे लागतात, त्यामुळे मिक्सर जो आहे तो मी लावून घेतलेला आहे. मिक्सर वगैरे काढून घेईपर्यंत शेंगदाणे जे आहे ते चांगले असे ब्राऊन कलर आलेला आहे. तर गॅस जो आहे तो बंद करायचा आहे. छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, त्यामुळे जी आपण चक्की बनवणार आहे त्याला चव एकदम छान लागते. तर तिळाची ही जी चक्की आहे ती बघा आपण लहानपणी खूप मिळायची दुकानामध्ये. ज्यावेळेस आपण पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला शाळेत जायचो ना, त्यावेळेस बघा दुकानामध्ये ही चक्की जी आहे ती खायला आम्ही सहसा जायचोच जायचो, कारण त्या दिवशी बरेच जण ना हे चक्की वगैरे दुकानामध्ये विकण्यासाठी देत असायचे.
त्यावेळेस मला आठवतं आमच्या शाळेजवळ एक दुकान होतं आणि तिथे ना तिळगुळाची चिक्की भेटायची आणि बघा ती एक रुपयाला असे सोळा वड्या काहीतरी राहायच्या. तर तुम्ही त्या खाल्ल्या आहेत का? त्यात ते बघा खूप मला आठवण येते आणि आज मी माझ्या मुलांसाठी ही वडी स्वतःच्या हाताने बनवत आहे. तर एवढे पदार्थ बनवण्याचा पूर्वी असा योग येत नव्हता, कारण आता मुलं मोठी व्हायला लागली, शाळेमध्ये त्यांना काही ना काही द्यावं लागतं, त्यामुळे त्यानिमित्तानं हे सर्व मला बनवावं लागत आहे. आणि ते दिवस मला आज नक्की आठवत आहेत. एक रुपयाच्या सोळा अशा वड्या राहायच्या आणि त्या आम्ही मस्त खायचो घेऊन. या ठिकाणी बघा हे जे डिंकाचे लाडू बनवलेले होते ते पूर्ण डब्बा बनवलेला होता. आता एवढे शिल्लक राहिलेले आहेत. तोपर्यंत ह्या जे वड्या आहेत ना त्या माझ्या बनतील आणि मग हे देखील मी मुलांना देईन.
थंडीच्या दिवसामध्ये बघा हे जे ड्रायफ्रूटचे लाडू आहेत ना ते कसे बनवायचे याचा व्हिडिओ जो आहे तो मी आधीच बनवलेला आहे. या व्हिडिओची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी शेंगदाणे जे आहेत ते देखील छान भाजलेले आहेत. थंड झाल्यानंतर याची पावडर जी आहे ती बनवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, संक्रांतीमध्ये बघा तिळगुळापासून बनवलेले जे पदार्थ असतात ना त्याला फार विशेष महत्त्व असते आणि या ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये देखील मी गुळाचा वापर जो आहे तो केलेला आहे.
आणि बघा इथे पातळ पोहे देखील आणून ठेवलेले आहेत, याचा देखील चिवडा बनवायचा आहे. तर हे बघूयात आता कधी बनवणं होईल. हे थंड झालेलं आहे. हे आता तीळ जे आहे ते बघा बऱ्यापैकी थंड झालेले आहेत. जास्त असं हे वाटून घ्यायचं नाही, तिळामध्ये तेल जे आहे ते जास्त असतं, त्यामुळे याची जास्त वाटून न घेता भरड जी आहे ती करायची आहे.
तीळ जे आहे ते बघा थंड झाल्यानंतरच मिक्सरमधनं याला बारीक करून घ्यायचे आहे. जास्त बारीक करू नका, भरड जी आहे तीच ठेवा, नाहीतर याच्यामधनं तेल जे आहे ते येऊ शकतं आणि वड्या तेवढ्या छान चविष्ट लागत नाहीत, त्यामुळे भरड अशीच राहू द्या.
भरड जी आहे ती बनवायची आहे, जास्त असं बारीक करायचं नाही, अगदी अशी भरड जी आहे ना ती ठेवायची आहे. आता याला काढून घेते आणि शेंगदाणे थंड झाल्यानंतर शेंगदाण्याची देखील भरड जी आहे ती काढून घ्यायची आहे.
हे बघा मित्रांनो, संक्रांतीत ना तिळगुळाला विशेष असं महत्त्व असतं आणि तिळगुळाच्या लाडूपेक्षा या ज्या वड्या आहेत ना त्या अगदी इझी बनतात, लवकर होतात. तिळगुळाच्या वड्या ज्या आहेत त्या करताना आपला हात जो आहे तो देखील भाजण्याची शक्यता नसते, त्यामुळे याच वड्या मी बनवत आहे.
म्हणजे ते थंड होण्यासाठी ठेवते, तोपर्यंत या ठिकाणी गुळाचा जो पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. तुपाचं प्रमाण फक्त थोडंच ठेवायचं आहे. याच्यामध्ये टाकायचा आहे हा आपण किसून घेतलेला गूळ.
याचा पाक बनवायचा आहे आणि याच्यामध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे ना पाणी टाकायचं आहे. त्यामुळे या ज्या आपण वड्या बनवणार आहेत बघा त्या अगदी मऊ राहतात आणि जर तुम्ही पाणी याच्यामध्ये नाही टाकलं तर मग वड्या कडक होतात, त्यामुळे पाणी जे आहे ते टाकायचं आहे.
याची पण बघा अशी भरडच ठेवायची आहे, जास्त असं बारीक करायचं नाही. म्हणजे थोडंसं पाणी जे आहे ते टाकायचं आहे. गूळ जो आहे तो असा छान वितळून घ्यायचा आहे. गूळ संपूर्ण वितळेपर्यंत जे आपण शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे मिक्सचर बनवलेलं आहे त्याला मिक्स करून घेऊया. तर बघा हे प्लेटमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा हे. आणि जे तुम्ही हे केलेलं आहे बघा असं भरडं भरडं असं मस्त ठेवायचं आहे. आता मी पाक झाला की त्याच्यामध्ये हे मिक्सचर मिक्स करायचं आहे. यामुळे वड्या ज्या आहेत ते छान निघतात, त्यामुळे प्लेटला तूप जे आहे ना ते लावून घ्यायचं आहे. असं मस्त तूप लावून घ्यायचं आहे. सगळीकडे एक समान असं हे तूप जे आहे ना ते पसरलं पाहिजे. आणि त्यानंतर जे आपण मिक्सचर करणार आहे ते बघा याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे.
वितळलेला आहे, याच्यामध्ये गुठळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाही. याच्यामध्ये मिक्स करायचं, गॅस मात्र बंद करायचा नाही.
त्यामुळे काय होतं, गूळ बघा लवकर घट्ट होतो आणि आपल्या वड्या पडणार नाही, त्यामुळे गॅस असाच चालू ठेवायचा आहे. आणि मग मिश्रण जे आहे ना ते याच्यामध्ये टाकायचं आहे. बघू शकता पाक संपूर्ण असा छान झालेला आहे. आता हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे ते आता याच्यामध्ये टाकून घेते.
हे जे आपण शेंगदाण्याचं आणि तिळाचं जे मिक्सचर बनवलेलं होतं बघा ते थोडं जास्त होतं, त्यामुळं थोडं थोडं करून याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस जो आहे तो बंद करायचा नाही. त्यामुळे बघा काय होतं की हे जे पाक बनवलेला आहे आपण तो घट्ट होतो, त्यामुळे गॅस असा चालू ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हे मिक्सचर जे आहे ते मिक्स करायचं आहे. मला वाटतं पाक जे आहे ना ते थोडासा कमी पडलेला आहे, तर याच्यामध्ये विलायची पावडर जी आहे ती टाकून घ्यायची आहे. शक्यतो बघा विलायचीच्या पावडरचाच उपयोग करा, कारण बघा ही जी पावडर आहे ती अशी बारीक जास्त होत नाही.
गॅस चालू करूनच हे जे मिक्सचर आहे ते मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये बघा वरून एक चमचा तूप जे आहे ते टाकायचं आहे. तूप टाकल्यामुळं काय होतं की जे आपण वडी बनवतो त्याला चमक जी आहे ती छान येते आणि अगदी मऊसूत अशा ज्या वड्या आहेत त्या बनतात. त्यामुळे बघा वरनं याच्यावरती एक चमचा तूप जे आहे ते टाकायचं आहे. तर तूप फारसं जास्त ही वडी बनवताना लागत नाही, सुरुवातीला एक चमचा आणि नंतर एक चमचा एवढंच तूप ही वडी बनवताना लागत असतं.
झालेला आहे. आता प्लेटमध्ये याला काढून घेते आणि मग याच्या वड्या ज्या आहेत ना ते थापून घ्यायच्या आहेत. त्यामुळं हे जे मिश्रण आपण बनवलेलं आहे बघा ते चिटकणार नाही आणि असे एक समान असं वड्या पाडायला आपल्याला सोपं जातं. असं सेट करून घ्यायचं आहे छानपैकी वाटीने. आता बघा हे छान मिश्रण सेट झालेलं आहे. वड्या पाडून घेते आणि मग बघा हे या ज्या वड्या आहेत त्या अगदी महिनाभर छान अशा टिकतात आणि आपण आपल्या मुलांच्या डब्यात हे स्नॅक्स म्हणून सुद्धा देऊ शकतो. हिवाळ्यामध्ये तीळ आणि गूळ आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं असतं आणि बघा लहान मुलांना बाहेरचं देण्यापेक्षा हाताने असं काहीतरी बनवून दिलं तर मुलं छान खातात. त्यामुळे आज तिळगुळाच्या या ज्या वड्या आहेत त्या बनवलेल्या आहेत. आता नंतर बघा उन्हाळा जो आहे तो चालू होणार आहे, त्याच्यापूर्वी ह्याच महिन्यामध्ये हे काही आपल्याला बनवता येतं. तर रथसप्तमीपर्यंत चालतं आणखीन, त्यामुळे बनवलेलं आहे हे. तर आता याच्या वड्या पाडून घेते. गरम असतानाच पडतात, पुन्हा मग पडत नाहीत बघा याच्या वड्या.
हे जे मिश्रण आहे ते बघा गरम गरम असतानाच याच्या वड्या पाडायच्या आहेत, नंतर या वड्या पडत नाहीत कारण मिश्रण घट्ट होतं. त्यामुळे आधीच याच्या वड्या ज्या आहेत त्या पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर मग बघा इझिली या वड्या ज्या आहेत त्या निघतात.
हे जे मिश्रण आहे ते सेट झालेलं आहे. बघूया आता त्याच्या वड्या पडलेल्या आहेत किंवा नाहीत ते. बघा अशा मस्त अशा वड्या ज्या आहेत त्या झालेल्या आहेत. वाटायला लागलेला आहे. याच्यामध्ये गूळ जो आहे तो थोडासा कमी पडलेला आहे, हरकत नाही. नंतर ज्यावेळेस मी तिळगुळाच्या वड्या बनवाल त्यावेळेस जरासं परफेक्ट बनवाल. बघा एखादी पदार्थ आपण ज्यावेळेस ट्राय करत नाही त्यावेळेस त्यामध्ये काय चुका होतात ते आपल्याला समजत नाही आणि ज्यावेळेस आपण ट्राय करतो त्यावेळेस आपल्याला ते छानपैकी येतं. त्यामुळे बघा पदार्थ जे आहे ते शिकत राहायला पाहिजेत. तर वडी जी आहे ती अशी छान झालेली आहे.
बघू शकताय मस्त असं खुसखुशीत छान अशी वडी जी आहे ती झाली. मित्रांनो, थंडीच्या दिवसामध्ये मस्त अशी खाल्ली जाणारी ही तीळ गूळ आणि शेंगदाण्याची जी वडी आहे ती तयार झालेली आहे. तर या थंडीच्या ऋतूमध्ये ही वडी तुम्ही नक्कीच बनवून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.